वटपौर्णिमा सणाच्या पूर्वसंध्येला विरारच्या बाजारपेठेत खरेदीसाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. उद्या दहा जून रोजी वटपौर्णिमा हा सण मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा होणार असून पूजेच्या तयारीसाठी महिलांनी आजच बाजारपेठ गाठली आहे. सणासाठी आवश्यक असलेल्या वडाच्या फांद्या, पूजेचा दोरा, फळे, पूजेसाठी लागणाऱ्या छोट्या वाट्या आणि अन्य पूजन साहित्याची जोरदार खरेदी करण्यात येत आहे. विशेष म्हणजे वटपौर्णिमेच्या पारंपरिक पूजेमध्ये वापरण्यात येणाऱ्या फणस आणि काळ्या जांभूळ या फळांना महिलांकडून प्रचंड मागणी आहे. वटपौर्णिमा हा विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करत वडाच्या झाडाभोवती उपवास करून फेरे घालण्याची परंपरा या दिवशी पाळली जाते. त्यामुळे पूजन साहित्य खरेदीसाठी बाजारात सकाळपासूनच महिलांची वर्दळ सुरू होते. बाजारात गर्दी वाढल्यामुळे व्यापाऱ्यांची देखील चांगली चलती झाली असून फळे, पूजन साहित्य आणि पारंपरिक वस्तूंना मागणी वाढल्यानं बाजारात सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे. उद्या vasai विरारसह संपूर्ण महाराष्ट्रात वटपौर्णिमा साजरी होणार असून आज महिलांकडून सणाच्या तयारीला अंतिम रूप देण्यात येत आहे.